आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
लातूर जिल्ह्यातील देवणी, निलंगा, जळकोट, अहमदपूर, शिरपूर, चाकूर, उदगीर येथील शेतकऱ्यांवर निसर्गाच्या कोपामुळे दुबार पेरणीचे संकट आले आहे. घरामध्ये अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला असून ऐन मिरजेच्या वेळेस पावसाने धडे दिल्याने बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरणी केली होती. पेरणी केलेल्या शेतकऱ्यांचे बी बियाणे वापर त्यामुळे पंधरा दिवसांनी पावसाने खंड दिल्याने पेरलेले पीक आले नाही. त्यामुळे शेतकरी ते पीक मोडून दुबार पेरणी करत आहेत. एक तर महाराष्ट्र शासनाचे सरकार निवडीच्या आधी शेतकऱ्यांना मोठी आश्वासने दिली, त्यामध्ये कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांच्या धान्याला हमी भाव या योजना सरकारने पार पाडल्या नाहीत. त्यातच निसर्गाचा मोठा आघात शेतकऱ्यांवर झाला आहे. जगाचा पोशिंदा म्हणून ज्या शेतकऱ्याकडे पाहिले जाते त्याच जगाचा पोशिंदा शेतकऱ्यावर आज मोठे संकट आले आहे. प्रथम पेरणीचा खर्च आणि दुबार पेरणीचा खर्च या मोठ्या संकटात अडकलेला शेतकरी लोकांची उसनवारी पैसे काढून पेरणी करत आहे. देवाभाऊंनी निवडीच्या अगोदर शेतकऱ्यांना बरीच मोठी आश्वासने दिली, पण ती आश्वासने त्यांनी पूर्ण केली नाहीत. त्यामुळे चालू युतीच्या सरकारवर सर्वच शेतकरी दादा निराश आहेत. त्यातून मार्ग काढून देवाभाऊंच्या सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांच्या विरोधात आमदार बच्चू कडू यांनी सात दिवसाचे अन्नत्याग उपोषण केले, पण त्याही उपोषणाला आश्वासन देऊन देवाभाऊंच्या सरकारने मागे ढकलण्याचा प्रयत्न केला. देवाभाऊंनी शेतकऱ्यांकडे आवर्जून लक्ष द्यावे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. दुबार पेरणीचे संकट शेतकऱ्यांवर आलेले आहे, त्या संकटाला अर्थसहाय्य करावे अशी लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून मागणी करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांची दुबार पेरणी झालेली आहे त्यांची महसूल खात्यातर्फे तहसील आणि कृषी खाते यांच्यामार्फत पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी आशा शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे.